खरं तर या सभेमध्ये आदरणीय वहिनी उपस्थित आहेत त्यामुळे मी जरा नर्वस आहे थोडा दडपण आहे म्हणजे आप आ, मास्तर समोर असला की जरा स्टुडंट थोडे दपकतात तर त्याचं तसं ता ता काहीतरी होतं आहे जरा आ, राजे हो मला जेवढं शक्य आहे तेवढ्या कमीत कमी वेळेत काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचा प्रयत्न करेल खरं तर स्थानिकच्या मुद्द्यावर मी काही बोलावं असं वरुण भैयांनी अजिबात शिल्लक ठेवलं नाही ही अतिशय आनंदाची बाब आहे की उमेदवाराला स्थानिकच्या प्रश्नाची इतकी चांगली माहिती आहे वांद्रे मी जरी राहायला मुंबईची नसले तरी ज्या मामांनी माझं शिक्षण केलं आणि जे मामा अवर सचिव पदावरनं सेवानिवृत्त झाले ते गेली अनेक वर्ष वांद्रेच्या शासकीय वसाहतीमध्ये राहत होते आता ते गुरुनानक हॉस्पिटलच्या जवळ राहतात आणि तसे ते हार्डकोर काँग्रेसी पण मी शिवसेनेत ज्या वेळेला प्रवेश घ्यायचा होता त्याच्या आधीच्या ज्या घटना होत्या त्यात एक माझ्या आईचा प्रसंग की सन्मान्य पक्षप्रमुख जेव्हा पायऱ्या उतरून खाली येत आहेत वर्षा बंगल्याच्या आणि माझी आई शेतातून आलेली आम्ही कुरुडबाहू शेतीतल्या शेतकऱ्याचं लेकरू आहे मी तर माझी आई शेतातून आली आणि स्वयंपाक करत करत भाजी निवडत निवडत त्या टी व्हीकडे बघत बघत तिची अशी पुटपुट पुटपुट -पुट चालली होती म्हणता काय चाललंय तुझं तर ती जिव्या देत कधी कधी बरं होणार नाही या लोकांचं असल्या देव माणसाला खाली उतरवलंय ना असल्या कपटी लोकांचं कधी बरं होणार नाही राजकारणातला र सुद्धा ज्या आईला कळत नाही तिची ही प्रतिक्रिया इतकी बोलकी होती आणि त्यानंतर हाडकोर काँग्रेसी असणारे माझे मामा ते मला फोन करून सांगत आहेत की बेटा मी आयुष्यात कधी मला असा विचार केला नव्हता अर्थात आम्ही मुंबईत राहतो ते शिवसेनेच्या भरोश्यावर राहतो आणि आज शिवसेनेचं भाजपाने जे काही केलं त्यानंतर आमचा एक आणि एक ध्यास असेल कधी एकदा निवडणूक लागते तर ते महापालिकेच्या निवडणुकीसाठी फार उत्सुक होते की कधी एकदा निवडणूक लागते आणि आम्ही वचपा काढतोय आणि आम्ही भाजपाला आणि या सगळ्या महायुतीला धडा शिकवतो आहे मी म्हटलं अण्णा तुमचं मत कसं काय बदललं तर अण्णा मला सांगतात अरे बाळा आम्ही आता जिवंतच आहोत ते उद्धव साहेबांमुळे कारण कोरोनाच्या काळात आम्हा मुंबईकरांची जी काळजी घेतली ती उद्धव साहेबांनी घेतली दादा हो ही निवडणूक किंवा मी इथं आली आहे ती मी अजिबातच एका सीटचा प्रचार करायला आलेली नाही माझ्यासाठी एक उमेदवार निवडून आणायचा आहे त्या एका उमेदवाराचा प्रचार करायचा आहे इतकं सीमित उद्देश अजिबातच नाही मी ज्या वेळेला या सगळ्या विधानसभांच्या प्रचारसभांच्या निमित्तानं फिरते त्यावेळेला माझ्यासाठीचं उद्दिष्ट हे आहे है की या राज्यातलं सरकार बदललं पाहिजे या राज्यामध्ये एक नवं लॉ अँड ऑर्डर स्थापित करणारं खऱ्या अर्थानं महिलांना सुरक्षा देणारं महागाईतून महागाईच्या त्रासातनं मुक्त करणारं आणि आमच्या आरोग्याची शिक्षणाची काळजी घेणारं असं एक सरकार इथं स्थापित झालं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून एक एक सीट महत्त्वाची असेल मगाशी बोलताना वरुण भैया असं म्हणाले की माहीममध्ये शिवसेनेचा जन्म झाला आणि हे वांद्रे इथे मातोश्री आहे म्हणजे हे शिवसेनेचं अंगण आहे या हे जर शिवसेनेचं अंगण असेल तर या अंगणामध्ये खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या विजयाचं तोरण बांधण्याची जबाबदारी ही इथल्या शिवसैनिकांवर येते राजे हो का गरजेचं आहे का आम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे का वीस तारखेला आम्हाला मशालीच्या समोरचं बटन दाबायचंय त्याची काही निवडक दोन ते तीन कारण आपल्या समोर ठेवली पाहिजेत मी म्हटलं की स्थानिकच्या मुद्द्यावर वरुण भैया फार चांगल्या पद्धतीने बोलले आणि विस्तृतपणे त्यांनी मांडणी केली ते काही अपक्ष आमदारांबद्दल काही मनसेच्या उमेदवारांबद्दल वगैरे बोलले मला काही त्या खोलात जायचं नाही कारण जे लोक माझ्या खिचगिन तिथंही नाहीत मी त्याच्यावर फार बोलू इच्छित नाही आणि त्याच्यावर मला बोलायचंही असेल तर माहीमला फार बैजवार मी मांडणी करेल कारण ज्या लोकांचा सगळं आयुष्यच फक्त आणि फक्त मत खाण्यामध्ये गेलं डिवाइड अँड रूल पॉलिसी आणि प्रो एस्टॅब्लिशमेंट भूमिका घेण्यात गेलं मला खात्री आहे की उद्या जर आमचं सरकार आलं तर पुन्हा यांचे नेते आमच्या बाजूने भूमिका घ्यायला कमी करणार नाहीत कारण ते सरकारच्या विरोधात जाऊन भूमिका मांडू शकत नाहीत एका ईडीच्या नोटीसने घाबरणारी माणसं ती काय बोलणार आहेत त्यांच्यावर आम्हाला काही फार बोलायचं नाही त्या उमेदवाराबद्दलही काही बोलायचं नाहीये पण दादा हो इथे महाविकास आघाडीचं सरकार का असणं गरजेचं वाटतं त्याचं पहिलं आणि अत्यंत महत्वाचं कारण या इथल्या एम्प्लॉयमेंटचा राज्यभरातला एकूण रोजगार जर बघितला तर मागच्या अडीच वर्षामध्ये साधारणतः सत्तर प्रकारच्या परीक्षा संपन्न झाल्या या सत्तर प्रकारच्या परीक्षा ज्या नोकर भरतीच्या परीक्षा होत्या ज्याच्यामध्ये आरोग्य भरतीची परीक्षा होती आरोग्य सहायकाची परीक्षा होती कृषी सहायकाची परीक्षा होती तहसील आणि नगर परिषद कार्यालयांमधून ज्युनियर आणि सिनियर लिपिकांची परीक्षा होती जे एन एमची परीक्षा होती एन एन एमची परीक्षा होती पोलीस भरतीची परीक्षा होती अनेक प्रकारच्या परीक्षा होत्या सत्तर प्रकारच्या परीक्षा झाल्या सत्तर प्रकारच्या परीक्षांमधून पासष्ट प्रकारच्या परीक्षांचे पेपर फुटले प्रकारच्या परीक्षांचे एक एक परीक्षा द्यायची असेल तर पोरांना किती पैसे भरावे लागत आहेत एक परीक्षा द्यायची असेल तर एक फॉर्म साधारणतः एक हजार रुपये त्याचं चलन भरावं लागतं कम्प्युटरवर गेल्यानंतर तो माणूस दोनशे रुपये घेतो आणि परीक्षेचा वेगळा खर्च अभ्यास आणि मेस वगैरे या सगळ्या गोष्टींचा वेगळा खर्च म्हणजे साधारणतः जर पाच हजार पोलीस भरतीच्या जागा निघाल्या तर त्याच्यासाठी तब्बल तेरा लाख पोरांनी अर्ज भरले म्हणजेच एक हजार गुणिले तेरा लाख पैसे किती झाले बघा गेले कुठे चलन गेलं कुणाकडे अशाच पद्धतीने तलाठी आणि आरोग्य भरतीच्या परीक्षांच्या साठी लाखो पोरांनी अर्ज भरले पण झालं काय पासष्ट प्रकारच्या परीक्षा फुटल्या म्हणजे पासष्ट प्रकारच्या परीक्षांमध्ये जेवढे अर्ज भरले होते तेवढे पैसे गेले या घोटाळ्याबद्दल या भ्रष्टाचाराबद्दल काढत नाही का फुटले पेपर फुटले कारण ही सगळी परीक्षा पद्धती एका खाजगी वेंडरच्या हातात दिली होती खर तर नोकर भरतीची परीक्षा प्रक्रिया ही सगळी सरकारी पद्धतीने हाताळायला हवी होती ती राज्य लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस कडून हाताळायला हवी होती पण ही सगळी प्रक्रिया खाजगी वेंडर पद्धतीला दिली वेंडर आणि ठेकेदारांनी आपापल्या सोयीने ते परीक्षेचे पेपर फोडायचे आणि आपले पैसे कमवायचे वेंडर कोण होता टेंडर कुणाला दिलं होतं टेंडर दिलं बीवीजी क्रिस्टल कंपनीला बीवीजी क्रिस्टल कंपनी, बीवी कंपनी कुणाची प्रसाद लाडची प्रसाद लाड कुणाचे देवेंद्र फडणवीसांचे देवेंद्र फडणवीस कुणाचे भाजपाचे भाजपा कुणाची अदानीची मग गोलगरीबांच कोण मग कष्टकऱ्यांच कोण मग कष्ट करून आपल्या लेकरांना जे शिकवतात आणि लेकरांना नोकरी लागावी म्हणून धडपडतात त्यांचं कोण तर त्यांचा विचार सांगणारा एक माणूस मग आम्हाला सांगता येतो कोरोनाच्या काळात ज्यांनी अत्यंत ताकदीने आमची काळजी घेतली ते कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे <laughs> दादा हो एकीकडे सरकारी नोकरी नाही नोकर भरती नाही मग काय करावं मग कंपन्यांमध्ये जावं का तर कंपन्या नाही सी सारखं महत्वाचं सेंटर गुजरातला वेगवेगळे प्रोजेक्ट गुजरातला मी एक साधं साधं उदाहरण सांगते मी मराठवाड्यातली आहे मराठवाडा आणि विदर्भातले प्रश्न फार भीषण आहेत आणि मराठवाडा विदर्भातनं मायग्रेट झालेली खूप लोक बांद्र्यात सुद्धा आहेत आता इकडे लगेच दोन तीन हात वर झाले आता या सगळ्यांमध्ये एक साधं उदाहरण सांगितलं तर आपल्याला कळेल की या कंपन्या गुजरातला गेल्यामुळे काय नुकसान झालेलं आहे राजे हो साधारणतः एका बी फार्मसी कॉलेजमधून एका वर्षाला तीनशे विद्यार्थी बाहेर पडतात एका जिल्ह्यामध्ये कमीत कमी पंधरा कॉलेजेस आहेत आणि पंधरा कॉलेजेस आहेत म्हणजे जवळपास चार साडेचार हजार विद्यार्थी वर्षाला बाहेर पडतात म्हणजेच जिल्हाभराचा विचार केला तर सत्तर हजार ते एक लाख विद्यार्थी बी फार्मसी करणारे बाहेर पडतात बी फार्मसी केल्यावर या पोरांचं करिअर काय आहे तर बी फार्मसी केल्यावर या पोरांना मेडिकलचं दुकान टाकलं पाहिजे पण मेडिकल स्टोर टाकण्याची ऐपत सगळ्यांची असते का नाही फार फार तर वीस ते पंचवीस हजार जी मुलं आहेत बी फार्मसी झाल्यानंतर मेडिकलचं दुकान टाकू शकतात किंवा आपल्या आईने बापाने आजाने काकाने मामाने कुणीतरी जो आधीच मेडिकलच्या धंद्यात आहेत त्या धंद्यामध्ये ते जॉईन होतात आणि मेडिकलचं दुकान चालवतात पंचवीस हजार पोरं हे करू शकतात पण पंचाहत्तर हजार पोरांचं काय तर पंचाहत्तर पोर हजार पोरांच्या साठी गोळ्या औषधं बनवणाऱ्या कंपन्यांची गरज पडते की गोळ्या औषधं बनवणारी जर कंपनी असेल तर त्या कंपनीमध्ये तो पोरगा जाईल आणि तिथे नोकरी करेल पण महाराष्ट्रामध्ये गोळ्या बनवणारी कंपनीच नाही या सगळ्या संदर्भाने नेते आदित्यजी यांनी मल्टी मल्टीड्रगजेक्ट प्रोजेक्टचा एम साईन केला आणि ठरवलं की बी फार्मसी झालेल्या प्रत्येक पोराला नोकरी ही महाराष्ट्रात मिळाली पाहिजे इथल्या कंपनीत मिळाली पाहिजे तो मल्टी ड्रग्सचा प्रोजेक्ट महाराष्ट्रात असला पाहिजे पण गद्दार गँगने काय केलं हा सगळा मल्टी ड्रगचा प्रोजेक्ट गुजरातला गेला दरवर्षी एक लाख लेकरं जी आमची नोकरीला लागणार होती त्या एक लाख लेकरांच्या तोंडचा घास जेव्हा हे हिरावतात त्यावेळेला आमचं नुकसान काय असतं विशेषतः मराठवाडा विदर्भ किंवा एकूण जी इकडची आमची शिकलेली पोरं असतात या सगळ्या पोरांचं नुकसान काय होत तर शेतात तिकडं शेतकरी बाप बांधावर आत्महत्या करत असतो आणि इकडं नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून कंपन्यांपासून उदास झालेला सुशिक्षित तरुण इकडे आत्महत्या करतो जगायचं कसं या लोकांनी याच्यावरती काहीही बोललं जात नाही यावर चकार शब्द काढला जात नाही यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य केलं जात नाही भाष्य करतात ते फक्त जाहिरातींवर हे आले का रे पैसे आले का पैसे आले आले, आले, आले आले का पैसे आले पैसे आले आले पैसे तुझ्या काय बापाचा माल होता पैसे आले का म्हणजे काय पैसे आले का कुठले पैसे विचारताय तुम्ही कुणाच्या पैशाबद्दल बोलताय तुम्ही काल धनंजय महाडिक सारखा एक बोलतोय बोलतो बोलतो तो काँग्रेसच्या रॅलीमध्ये त्यांचे व्हिडिओ काढा फोटो काढा फोटो आम्हाला दाखवा बघा आम्ही त्यांचं काय करतो ते कशासाठी पैसे आमच्याकडून घेता तुझ्याकडून घेतो म्हणजे काय बापदाची प्रॉपर्टी विकून दिले का पैसे काय एकनाथ शिंदेने तापोळ्याची जमीन विकून पैसे दिले का देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या रेशीम बंगला विकून पैसे दिले पैसे आमच्या जीएसटीचे होते पैसे आमच्या कष्टाचे आमच्या टॅक्सचे पैसे होते बरं पैसे तुम्ही दिले म्हणजे असा काही उपकार केला ज्या अर्थी पंधराशे रुपयाची तुम्ही जाहिरात करता आणि जाहिरातीमध्ये दाखवता की एक बिचारी बाई आहे आणि ती बाई एका साडीसाठी धडपडते आणि मग पंधराशे रुपये येतात आणि ती साडी घेते एक बिचारी बाई आहे तिच्या घरी एक तेलाचं पॅकेट नसतं आणि मग पंधराशे रुपये येतात आणि ती खुश होते राजे हो ही जाहिरातीत दाखवायची बाब नाहीये ज्या अर्थी तुम्ही एका त्याले तेलाच्या पॅकेटसाठी जर त्या पंधराशेवर अवलंबून राहावं लागत असेल तर याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राला तुम्ही किती भुके कंगाल करून सोडलंय ज्या महाराष्ट्रातल्या लोकांचा ब्रेन बुद्धी इतकी त्यांची कपासिटी आहे की ते महिना तीस चाळीस हजार तर वर्ती आशेना पुण ही अवस्था तुम्ही ठेवता ही शर्मेची बाब आहे ही अभिमानाची बाब नाही वरून त्याच्या जाहिराती करायच्या अरे पण जाहिराती असतात कुणाच्या तुम्ही सांगा राजे मी तर काय लहान माणूस आहे मी खेड्यातली आहे तुम्ही आपली शहरी भागातली जगातल्या म्हणजे देशाच्या आर्थिक राजधानीत राहणारी तुम्ही कॉस्मोपॉलिटन सिटीमधले आहात तुम्हाला ॲमेझॉन कळतंय नेटफ्लिक्स कळतंय काय काय बारा भानगडी कळतात तुम्ही मोबाईल हातात घेता स्क्रोल करता स्क्रोल करता स्क्रोलमध्ये तुम्हाला कधी पुस्तकाची जाहिरात मिळते दुधाची जाहिरात तुपाची जाहिरात बदामाची जाहिरात मनुक्याची जाहिरात योगकर्माची जाहिरात पंचकर्माची जाहिरात कीर्तनाची जाहिरात जे जे आपल्या हिताचं आहे त्याची कशाचीच जाहिरात नसते जाहिरात कशाची असते जंगली रमी आओ ना महाराज जाहिरात कशाची आहे खूप जमेगा रंग जो मिल बैठेंगे तीन यार पर जाहिरात, जाहिरात वाईट गोष्टींची असते शिंदेना किंवा फडणवीसांना जाहिराती कराव्या लागतात कारण ते वाईट विचारांचे लोक आहेत त्यांचा विचार वाईट आहे ते, त्यांचा विचार महाराष्ट्राला बुडवण्याचा आहे माय मावल्यांनो साधं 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 गणित आहे तुमचा भाऊ तुम्हाला कधी गावाकडून भेटायला येतो गावाकडून वानोळा आणतो ज्वारी आणतो गहू आणतो पापडी आणतो कुरवडी आणतो लोणचं आणतो मसाले आणतो जाता जाता दहा पाच हजार असेच हातात ठेवून जातो तिकडे गेल्यावर त्या वांद्रेच्या स्टेशनच्या तिथं बॅनर लावतो का लडक्या बहिणीला दोन पोती देऊन आलो लडक्या बहिणीला मसाला लोणचं देऊन आले करतो नाही करत का करत नाही माझ्या मामांनी माझं शिक्षण केलं माझे वडील वारले मामांनी शिक्षण केलं लग्न केलं सगळं केलं के मामांनी आमच्या बॅनर नाही लावला अजिबात का लावलं नाही बहिणीच्या नात्याची मर्यादा कळते बहिणीच्या नात्याचा सन्मान कळतो बहिणीच्या गरिबीची ते टिंगल उडवत नाहीत हे बदमाश लोक बहिणीच्या नात्याची टिंगल उडवतात त्या बहिणीच्या नात्याची इज्जत काढतात कारण यांना बहिणीचं नातं कळत नाही यांना जर बहिणीचं नातं कळत असतं तर आमचे जिशान सिद्धकी ज्या पक्षाकडून उभे राहिलेत त्या पक्षाच्या नेत्याने आपल्याच बहिणीच्या विरोधात बारामतीत उमेदवार उभा केला नसता <laughs> मला जिशान भाईवर फार बोलायचंच नाही पण जिशान भाई मै शायद शायद मुझे आपके लिए बड़ा फक्र होता अगर आप इतना ही सोच लेते कि जिन लोगों की वजह से मेरे पिता का कत्ल हुआ है मैं उन्हीं कातिलों के साथ कभी नहीं जाऊंगा मैं उन कातिलों के खिलाफ लड़ूंगा तो फिर हम भी आपको मान लेते लेकिन आपका इस तरह से इस तरह से फिर उन्हीं कातिलों के साथ सरेआम घूमना ये हमारी है। ही महाराष्ट्राची ओळख नाहीये हे महाराष्ट्राची अजिबातच अस्मिता नाहीये हो का ही निवडणूक महत्वाची वाटते कोरोना काळामध्ये जेव्हा प्रचंड आजारांनी ग्रस्त होते आणि एका माणसाला अत्यंत विश्वासाने काही काम करायला दिलं आणि त्या माणसाने भलतच काम केलं ते भलतच काम करताना त्याने इथला राजपाट पळवायचा प्रयत्न केला तो राजपाठ पळवताना जाताना जो माणूस सांगत होता की राष्ट्रवादीसोबत जाणं आम्हाला पसंत नव्हतं बरं का हा राष्ट्रवादीसोबत जाणं आम्हाला पसंत नव्हतं म्हणून आम्ही बाहेर पडलो आणि त्याच राष्ट्रवादीसोबत पुन्हा पाठ पाटत एकदा लव्ह मॅरेज पुन्हा घटस्फोट पुन्हा दुपारचं लव्ह मॅरेज अरे काय धंदा चाललाय आम्ही काय येणे का म्हणजे आम्ही काय बघलत रेडिओ आहे का आम्ही काय धोत्रावर इन करतो काय नेमकं दादा हो का ही निवडणूक महत्वाची आहे आणि का मशालीचं बटन दाबायचंय तुमच्या माझ्या लहानपणी एक काळ आठवा की काय परिस्थिती होती तुमच्या माझ्या लहानपणी जेव्हा आम्ही शाळेत जायचो आम्ही तर तीन तीन चार चार किलोमीटर पायी चालत जायचो शाळेमध्ये आणि गल्लीतली पोरं असायची त्या पोरांना आई सांगायची अय पोर हो माझ्या पोरीला येताना घेऊन आणणारे काळजीने आणि गल्लीतली पोरं अत्यंत विश्वासाने काळजीने आणायची आता ती परिस्थिती नाहीये गेल्या पाच दहा वर्षातली परिस्थिती इतकी बदलली की लेकराचा हात धरून आम्ही त्याला खाली स्कूल बस पर्यंत आणतो स्वतःच्या हाताने त्याला स्कूल बसमध्ये बसवतो जोपर्यंत स्कूल बस, जो बस दिशेनाशी होत नाही तोपर्यंत आम्ही हलत नाही नुसतं लेकरू तेवढ्याने समाधान होत नाही तर शाळेतून लेकरू सुरक्षित जोपर्यंत परत येत नाही आमच्या जीवात जीव नाही काय एवढी लेखी बाळींची अवस्था झाली काय इतकी परिस्थिती झाली हिंजोडीमध्ये सत्तर वर्षाच्या आजीवर बलात्कार व्हावा सत्तर वर्षाची आजी बेशुद्ध पडते बोलता येत नाही माऊलीला त्या बदलापूर मध्ये साडेतीन वर्षाच्या बाळावर जिथे आम्ही उन्हात बसतो आणि त्याचा अडीच साथ तासात जामीन होतो त्याच्यावर त्या आपटेला पकडलाच जात नाही बदलापूर नंतर तब्बल सतरा घटना घडल्या आमच्या परभणी जिल्ह्यातल्या पात्री तालुक्यातल्या सोनपेठ मध्ये तीन वर्षाचं बाळ त्याच्याशी कसं बोलावं कळत नाही ते बाळ सांगतं माऊ माऊ ते सर ना तिकडे शाळेच्या मागे जी कर्दळी होती ना माऊ ती कर्दळीची पानं तोडून आणली माऊ तिने पानं अंतरली होती माऊ तो मला ना गळा दाबीन म्हणायचा गळा दाबीन म्हणायचा माऊ तीन वर्षाच्या बाळाला आमच्या लेकीबाळींच्या बाळींच्या काय या लेखी बाळींच्या बद्दल बरे यांची भाषा काय या आहे काय पद्धतीची भाषा वापरतात कधी संसदात सुप्रिया सुळेंबद्दलची वाह्यात भाषा कधी ते बदमाश काही वाचा सिद्ध गटाचे त्यांची महिलांबद्दल वाह्यात भाषा काल परवा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्येबद्दल सुजय विखेने वापरलेली भाषा ही भाषा कधीही महाराष्ट्रात नव्हती महाराष्ट्राने एक सुसंस्कृत राजकारण बघितलं होतं त्या सुसंस्कृत राजकारणाचं सगळ्यात जास्त वाटतोळ जर कुणी केलं तर ते देवेंद्र फडणवीसांनी केलं अजितदादा सारख्या माणसावर सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप करणारेही हेच होते आणि पुन्हा आजी दादांच्या सोबत लविंग किसिंग पिसिंग पिसिंग विसरून गेले आणि किसिंग किसिंग सुरू झालं काय धंदा आहे दादा हो का निवडणूक गरजेची आहे इथे लॉ अँड ऑर्डरचं राज्य पाहिजे तुम्ही आठवा तुम्ही विचार करा एक साधारण एक काळ आपण बघितला असेल की कुणाला कुणाचा काटा काढायचा आहे कुणाला कुणाला खून मारामारी करायची कधी कुठे रात्री अपरात्री कुणाला सुपाऱ्या दिल्या जात असतील निर्जन रस्त्यावर माणसं मारली जात असतील घटना घडल्या असतील पण मागच्या अडीच वर्षात काय झालं मागच्या अडीच वर्षामध्ये लोक एकमेकांना फेसबुक लाईव्ह करून मारायला लागली मागच्या अडीच वर्षामध्ये पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार पोलीस स्टेशन मध्ये इथे तर आपण बघितलं की जे उमेदवार उभे आहेत त्यांची तर काय पद्धतीने पण उमेदवाराने तरीही विचार करू नये की अरे ज्या लॉ लॉड ऑर्डर बिघडलेल्या व्यवस्थेमुळे हे सगळं घडलं आणि ही व्यवस्था बिघडली कुणामुळे तर इथल्या गृहमंत्र्यांमुळे ग्रह त्याच ग्रहमंत्र्यांच्या सोबत आणि त्याच लोकांच्या सोबत आपण पुन्हा जावं का की ज्यांनी सगळी लॉ अँड ऑर्डर बिघडून टाकली ज्यांनी सगळ्या कायद्याचा तीन तेरा नऊ अठरा करून टाकलं वरून वरून काय बोलत आहेत ते असं ते म्हणतात की ते संविधानाच काय म्हणे तर राहुल गांधींनी काय पुस्तक हातात घेतलं ते अर्बन नक्षलवादी आहेत का तर लाल रंगाचं पुस्तक हातात घेतलं दादा हो माझ्या हातात हे लाल रंगाचं पुस्तक आहे काय आहे हे ही ओरिजिनल प्रत आहे ही ओरिजिनल इंडियन कॉन्स्टिट्युशनची प्रत आहे ही ओरिजिनल कॉन्स्टिट्युशनची प्रत या देशामध्ये लिहावे, लिहावे कसे बोलावे कसे चालावे कसे शिकावे कसे नोकरी कशी मागावी प्रमोशन कसं मागावं इन्शुरन्स कसा करावा घर कसं घ्यावं अपघाताचा विमा कसा मागावा जगावे कसे मरावे कसे पुरावे कसे या प्रत्येक गोष्टीचा कायदा ज्याच्यात लिहिलं ती कायद्याची ही प्रत ही कायद्याची प्रत हातात घेतल्यावर इथले ग्रहमंत्री जावई शोध लावतात की अर्बन नक्सली आहेत ही माणसं त्यांचे भक्तुल्य म्हणतात आहो ते उगच वर कवर होत मध्ये काहीच नाही मध्ये कोरी पानं होती त्या सगळ्या भक्तुल्यांना कॅमेऱ्याने जरा झूम करून दाखवावं की ही संविधानाची ओरिजिनल प्रत आहे हे आत कोरी पानं आहेत काय पद्धतीचं सकाळी कुणीतरी मीडियाचे लोक कराडमध्ये विचारतात अमित शहा असं म्हणत आहेत की उद्धव ठाकरे यांनी जरा राहुल गांधी आणि सावरकरांच्या बद्दल बोलावं आम्ही काय बोलायचं हे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही महाराष्ट्रात येऊन तुम्ही ज्या छत्रपती शिवरायांच्या नावावर मतं घेतली त्या छत्रपती शिवरायांबद्दल तुमचं काय धोरण आहे हे एकदा आम्हाला कळलं पाहिजे महायुतीचं एकूण काय धोरण आहे ते एकदा कळलं पाहिजे ज्या छत्रपती शिवरायांचा अपमान करत त्यांच्या पायाशी जाऊन खोटी शपथ घेतली किंवा ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर असं घडलं तर याच्यात काय एवढं मोठी गोष्ट झाली ताशी कितीतरी किलोमीटर वेगाने वारे वाहत होते ब्ला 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 तिकडे साधं नारळाच्या झाडावरचं एक नारळ तुटून पडत नाही तिथे हा जावई शोध लावतात त्या आमच्या छत्रपती शिवरायांचा अवमान झाला त्यावर काय बोलायचं बरं अमित शहाजी यावर जरा उत्तर त्यांनी दिली पाहिजेत पण त्यावर ते चकार शब्द काढत नाहीत दादा हो हे सगळं जे अत्यंत विसंगतीने भरलेलं वातावरण आहे याला उत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर एकच आहे की महाराष्ट्रात मशाल पेटले पाहिजेत याला उत्तर एकच आहे की महाराष्ट्रात आता बदल होणं गरजेचं आहे ज्या लोकांनी सामान्य नागरिकांना गृहित धरून हे सगळं फोडाफोडी आणि विश्वासघाताचं राजकारण केलंय अशा लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे आणि ती जागा दाखवायची असेल तर एक एक, एक इथली सीट महत्वाची आहे आणि या न्यायाने वांद्रे पूर्व ही सीट अधिक महत्वाची ठरते आणि म्हणून आणि मला आनंद आहे मला अभिमान आहे की या सीटवरून एक असे शिलेदार उभे आहेत की एवढा सगळा फोडाफोडीचा चा, काळ चालू होता तरी सुद्धा न डगमगता त्यांनी ताकदीने पक्षाच्या सोबत थांबले ते म्हणाले की मी राज्यभर सगळीकडे गेलोय वरून भैया आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे की तुमच्या प्रचार सभेच्या साठी इथे केजवरून परळीवरून अंबाजोगाई वरून लातूर वरून सगळी युवासेनेची पोरं तुमच्या सभेसाठी आलेली आहेत आणि <laughs> त्या सगळ्या पोरांना वाटतय की आमचा युवासेनेचा नेता जिंकला पाहिजे म्हटलं आलात तर ते म्हणतात ताई खायची गोष्ट होती का सिनेटमध्ये दहा पैकी दहा मार्क कमवलेला आमचा माणूस मिळवलेले आहेत आणि महाराष्ट्र उभा आडवा पिंजून काढलेला आहे आणि ज्यांना प्रश्नांची तोंड ओळख आहे जाणीव आहे त्याचं सोल्युशन आहे अशा माणसाच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपल्याला ईव्हीएम मशीन मधलं चार नंबरचं बटन चार नंबरचं चौक किती रस्त्यांनी मिळून बनतो चार घराला भिंती किती खुर्चीला पाय किती वरचा नंबर किती बस आपल्याला चार नंबरचं बटन दाबायचंय आणि ताकदीनं सांगायचंय काय सांगायचंय समोरच्या उमेदवारला सांगायचंय बापू तुझ्या हातात जरी काही तू बांधला असलं तर ता टाईम फक्त आमचाच आहे का आमचाच आहे आणि त्यामुळे आमचा जो टाईम आहे तो टाईम डंके की चोट पर सांगतोय लढणार आणि भिडणार महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मशाल पेटणार ती मशाल ताकदीने पेटवण्यासाठी आणि हो मी विसरून जाईल सांगायला मी गेली दहा बारा दिवस जेव्हा फिरते आणि विदर्भ मराठवाड्यातले पंधरा जिल्हे फिरल्यानंतर मला हे पक्क कळलेलं आहे की महाराष्ट्रातलं वातावरण टी व्ही जाहिरातींवर जाऊ नका खात्रीनं सांगते की महाराष्ट्रातलं वातावरण आता जनतेच ठरलंय महाविकास आघाडीच सरकार येणार आहे आणि कदाचित हेच कारण आहे की ज्या पद्धतीने लोकसभेला त्यांना अजिबात निवडणुकीचा सूर सापडला नव्हता आता सुद्धा माहितीची अवस्था तीच आहे की आधी त्यांना वाटलं बहीण तारेल का आता बहीण तारत नाही वाटल्यावर ते कटेंगे बटेंगे सारखा लुटूपटूचा खेळ खेळायला लागले पण महाराष्ट्राची जनता वांद्रेची जनता की सजग आहे की ते ठरवून सांगतील ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे आप बस डटेंगे लढेंगे जीतेंगे जय हिंद जय महाराष्ट्र